Chanting Om Aim Maha सरस्वत्याऐ Namaha 108 times daily helps to unlock wisdom and improve focus. Whether you are a student, an artist or a seeker, this mantra brings clarity and brilliance. अँड ब्रिलियन्स विद्यार्थ्यांनी लेखकांनी आणि कलाकारांनी या मंत्राचा जप केल्यास आत्मविश्वास वाढतो आणि प्रेरणा मिळते इफ यू लव द व्हिडिओ प्लीज सबस्क्राईब लाईक अँड शेअर तुमचा अनुभव कमेंट करून मला नक्की कळवा oh you okay. Maha. I hey Oi oh. ai त्यै नमः Oh I सरस्वत्यै Oh सरस्वत्यै नमः Oh hey. सरस्वत्यै Oh I महासरस्वत्य महासरस you Aí... you okay. de Oh I hey. वत्त्यै नमः ऐ oh, सरस्वत्यै नमः Oh, I... महासरस्वत्यै ॐ oh, ऐ